नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चालला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक तेवीस हजार पाचशे चौसष्ट कॅरेट याची आवक होती. बदला टोमॅटो कॅरेट भाव पन्नास रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव तर मित्रांनो एकशे पन्नास रुपयापासून ते दोनशे रुपये कॅरेटपर्यंत गोल्टी बाजारभाव. तसेच शाहू गोल्टी अडीचशे रुपये कॅरेट. तर मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपये कॅरेटपर्यंत कमीत कमी हलक्या मीडियम मालाचे बाजारभाव होते तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपये कॅरेटपर्यंत कमीत कमी. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल चारशे पन्नास रुपयापासून ते पाचशे रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती खोरीफाटा टोमॅटो मार्केटची चारशे पन्नास रुपयापासून ते पाचशे रुपये कॅरेटपर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल पाचशे रुपयाच्या आतच होती, चारशे पन्नास ते पाचशे रुपये कॅरेटपर्यंत व जास्तीत जास्त पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत जे चांगल्यात चांगले व्ही I P मालाचे बाजारभाव पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत होते. तसेच शाहू टोमॅटोचे बाजारभाव सातशे एक रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोचे बाजारभाव होते सातशे एक रुपये कॅरेटपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.